नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे मी स्वागत करतो. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहे, तो म्हणजे सायबर क्राईम. आता या सायबर क्राईममध्ये एक हल्ली खूप चर्चेला गेलेला विषय आहे किंवा गुन्हा आहे, तो म्हणजे डिजिटल अरेस्ट. आपण या व्हिडिओमध्ये डिजिटल अरेस्ट म्हणजे काय, फिजिकल अरेस्ट म्हणजे काय, डिजिटल अरेस्ट संदर्भात कायद्यामध्ये काही संकल्पना आहे का, किंवा डिजिटल अरेस्ट कशा प्रकारे होऊ शकते आणि डिजिटल तुम्हाला जर कोणी अशा प्रकारे डिजिटल अरेस्ट संदर्भात जर कोणी संपर्क केला तर तुम्ही त्या संदर्भात काय करू शकतात, ही सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आता सर्वात प्रथम आपण समजून घेऊया की फिजिकली अरेस्ट म्हणजे काय. आता भारतातील जे प्रचलित कायदे आहे, या कायद्यामध्ये पोलीस यंत्रणा असेल, ED असेल, इन्कम टॅक्स असेल, CBI असेल, या यंत्रणांना ज्यावेळेस अटक करायची असेल तर ती अटक कुठल्या परिस्थितीमध्ये करावी, ते अटक करताना कुठले मार्गदर्शक तत्वाचे पालन करावे हे आपण जाणून घेऊया. आता जेव्हा एखादा दखलपात्र गुन्हा घडतो किंवा एखादा सिरियस प्रकारचा गुन्हा घडतो, मग अशा गुन्ह्यामध्ये ज्या आरोपीची इन्व्हॉल्वमेंट सबळ पुराव्यानिशी दिसून येते, मग अशा आरोपीला त्या तपासासंदर्भात अटक का करावी, तर त्या संदर्भात अटक केल्यानंतर त्या आरोपीकडून गुन्ह्याच्या बाबत सखोल तपास करणं आहे, गुन्ह्यामध्ये त्याला कोणी मदत केली आहे, गुन्ह्यामध्ये अजून कोणी कोणत्या व्यक्तींचे सहभाग आहे किंवा गुन्हा कशा प्रकारे त्यांनी केला आहे, त्या संदर्भात कुठल्या वस्तू वापरल्या आहे, कुठल्या यंत्रणा वापरल्या आहे, या संदर्भात तपासाकामी पुरावे गोळा करण्यासाठी किंवा पुरावे तपास पुढं नेण्यासाठी त्या आरोपीच्या अटकेची आवश्यकता असते. आता तो जर त्या व्यक्तीला जर अटक केली नाही तर तो पुरावे नष्ट करू शकतो किंवा तो पळून जाऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये ही जी यंत्रणा असते यामध्ये पोलीस असेल किंवा इतर तत्सम ज्या भारतीय प्रचलित कायद्यामधील ज्या संस्था आहे या संस्थांना त्या व्यक्तीला अटक करणं आवश्यक आहे, आरोपीला. मग अशा परिस्थितीत त्यांना अटक करण्याचा कायद्यामध्ये अधिकार दिलेला आहे. परंतु आता ह्या यंत्रणा ज्या आहे, मग त्या पोलीस यंत्रणा असेल, CBI असेल, मग ह्या यंत्रणांना त्या आरोपीला गुन्ह्यासंदर्भात अटक करत असताना सर्वोच्च न्यायालयाने आणि भारतीय राज्यघटनेने काही मार्गदर्शक तत्व किंवा मार्गदर्शक सूचना केल्या आहे की कुठल्या प्रकारे त्याला अटक करावी. यामध्ये संबंधित व्यक्तीला जर अटक करायची असेल त्या त्या गुन्ह्यासंदर्भात, तर त्या व्यक्तीला सर्वप्रथम त्याच्या नातेवाईकांना कळवावं लागते, त्याला त्याच्या मर्जीतील वकील देण्याची अधिकार आहे किंवा त्याला कुठल्या गुन्ह्यामध्ये आणि का अटक करत आहे या संदर्भात त्याला कळवावं लागतं. काही प्रसंगी त्याला नोटीस देऊन बोलवावं लागतं आणि मग त्याला अटक केली जाते. असे काही पद्धती आहे. आता ज्यामध्ये शहराच्या बाहेरचे जे पोलीस आहे किंवा यंत्रणा आहे किंवा राज्याच्या बाहेरच्या काही यंत्रणा आहे आणि त्या जर संबंधित पोलीस स्टेशनच्या हद्दीत जर त्यांना अटक करायची असेल एखाद्या आरोपीला, तर तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला व तिथल्या अधिकाऱ्यांना तसं तुम्हाला लेखी स्वरूपाचं पत्र द्यावं लागतं आणि तिथलं तत्सम जो कर्मचारी आहे, अधिकारी आहे, हा त्यावेळेस उपस्थित असणं आवश्यक आहे. अशा परिस्थितीमध्ये त्याला ते अटक करू शकतात. आता आपण जाणून घेऊया की डिजिटल arrest जे आहे हा एक नवीन सायबर क्राईममध्ये हल्ली जो चर्चेचा विषय बनला आहे आणि डिजिटल अरेस्टमुळे अनेक लोकांना फसवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये लाखो रुपये, करोडो रुपयांचा चुना या सायबर गुन्हेगारांनी हे केलेला आहे. आता सर्वप्रथम आपण जाणूया की डिजिटल arrest अशी काही संकल्पना आहे का कायद्यामध्ये? तर भारतीय प्रचलित कायद्यामध्ये, ज्यामध्ये पोलीस मॅन्युअल असेल किंवा क्रिमिनल प्रोसिजर कोड आहे, अशा कुठल्याही कायद्यामध्ये डिजिटल arrest अशी कुठलीही व्याख्या नाही, संज्ञा नाही, अशी कुठलीही संकल्पना उपलब्ध नाही. आता बऱ्याच नागरिकांना डिजिटल arrest असं काही आहे का किंवा नाही हे सुद्धा माहीत नसतं. त्याच्यामुळे हे जे सायबर क्राईम आहे करणारे जे गुन्हेगार आहे याचा फायदा घेतात आणि त्या व्यक्तीला एक मानसिक छळ त्याचा केला जातो, असं काही भासवलं जातं, असं काही परिस्थिती त्याला निर्माण केल्या जातात त्याच्या आजूबाजूला की त्याला त्याच्या अटक होण्याची भीती निर्माण होते, त्याचा बौद्धिक आणि मानसिक छळ केला जातो आणि त्याला असं भासवलं जातं की तुम्हाला आम्ही अरेस्ट करणार आहोत. आता ह्या ज्या व्यक्ती आहे ह्या सामाजिक लेवलला त्यांचं नाव असतं किंवा काही ज्येष्ठ नागरिक असतात, काही किंवा काही श्रीमंत व्यक्ती असतात, काही व्यक्ती ह्या फॉरेनर असतात किंवा फॉरेनमध्ये राहणारे असतात पण भारतात आलेले असतात किंवा ह्याच प्रकारचे जे असतात अशा व्यक्तींना शक्यतो ते लक्ष बनवले जातात.
आता यामध्ये त्या व्यक्तीला असं भासवलं जातं की आम्ही तुम्हाला अटक करणार आहोत, अशी एक भीती दाखवली जाते. परंतु तुम्ही आम्हाला एवढे एवढे पैसे दिले तर आम्ही तुम्हाला अटक करणार नाही, अशा प्रकारे त्याला बतावणी केली जाते. आणि आम्ही एक उच्च दर्जाचे अधिकारी आहोत, मग ते CBI असेल, CID असेल, ED असेल, इन्कम टॅक्स असेल. आता एक याच्या संदर्भात काही उदाहरणं आपण जाणून घेऊया. आता बऱ्याच वेळा भारतात राहणारा एखादा व्यक्ती असतो आणि त्याचे नातेवाईक जे आहे हे परदेशात राहतात आणि मग परदेशात राहत असताना ती व्यक्ती त्याला त्याच्या नातेवाईकांना कुरिअरद्वारे काही वस्तू पाठवत असते आणि मग हे जे सायबर क्राईमचे जे गुन्हेगार असतात यांचे कुरिअर कंपनीत काम करणारे ज्या व्यक्ती असतात त्यांच्याशी संबंध असतात, त्यांच्याकडून ते माहिती कलेक्ट करतात की परदेशामध्ये कोणी कोणी काय काय कुरिअरने पाठवलं आहे किंवा असे इतर जे खाजगी हे असतात, कंपन्या असतात, तिथं काम करणारे ज्या व्यक्ती असतात ते त्यांना माहिती देणारे असतात. आता यामध्ये जर आपण बघितलं तर कुरिअरच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीला फोन केला जातो की तुम्ही अशा अशा दिवशी अशा अशा ठिकाणी तुम्ही कुरिअर पाठवलं आहे, या कुरिअरमध्ये ड्रग्ज सापडला आहे, हत्यारं सापडले आहे, डुप्लिकेट पासपोर्ट सापडले आहे, अशा प्रकारे त्याला एक भीती दाखवली जाते आणि ती व्यक्ती घाबरून जाते. मग त्या घाबरलेल्या व्यक्तीकडून ते पैशाची डिमांड करतात आणि तोही घाबरलेला असल्यामुळे तोही ते पैसे देत असतात. अशा माध्यमातून अनेक वेळा भीती दाखवून अनेक लोकांना लाखो करोड रुपयाचा चुना लावलेला आहे. किंवा असे काही पीडित समोर आले आहे की लहान मुलांचे किंवा मुलींचे जे अश्लील फोटो व्हिडिओ तुम्ही पाहत आहे असं तुमचा आरोप आहे, चाइल्ड पॉर्न बघत आहे आणि तुम्हाला सेंट्रल लॉ एजन्सीच्या मार्फत तुम्ही ट्रेस झाले आहे की तुम्ही अशा अशा ठिकाणी अशा अशा वेबसाईटवर तुम्ही असे असे बघतात आणि आम्ही तुमच्यावर आता कारवाई करणार आहोत, अशा प्रकारे भीती दाखवली जाते. आणि समोरचा व्यक्ती जर एक प्रतिष्ठित असतो तो त्या अरेस्टला घाबरत असतो आणि मग तो सुद्धा त्या सायबर गुन्हेगारांना कडून बळी पडला जातो आणि तो त्याची फसवणूक होते. आता काही याच्यामध्ये जे गुन्हेगार असतात सायबर क्राईममध्ये हे आधार कार्ड, पॅन कार्ड याचा तपशील त्यांच्याकडे असतो. मग ते ती माहिती कुटुंबातील इतर सोशल मीडिया च्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून ती कलेक्ट करतात आणि त्या संदर्भात त्यांच्याकडून फसवणूक केली जाते. असे देखील काही प्रकार आपण या ठिकाणी पाहिले आहेत. किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला तुमचे फोटो व्हायरल करू अशा प्रकारे भीती दाखवतात किंवा तुम्ही अशा अशा प्रकारे गैरव्यवहार केला आहे, तुम्हाला आम्ही डिजिटल अरेस्ट करू, खोटे ते सिम्बॉल वापरतात, पोलिसांचे असेल किंवा CBIचे असेल, आणि तुम्हाला आम्ही तात्काळ डिजिटल अरेस्ट करणार आहोत. अशाच प्रकारे सगळे फेक ईमेल वगैरे ते तयार करतात. व्हॉट्सअप ग्रुप, व्हॉट्सअप अकाउंट असतात ते फेक तयार केले जातात आणि मग त्या व्यक्तीला भीती दाखवली जाते. त्यानंतर आता अशा प्रकारे जर तुम्हाला कोणी फोन केला आहे तर या अशा फोनच्या आल्यानंतर किंवा तुम्हाला कोणी संपर्क केला आहे की तुम्हाला अशा प्रकारे डिजिटल अरेस्ट केले जाणार आहे किंवा तुम्हाला भीती दाखवत आहे, तर त्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा घाबरून गेले नाही पाहिजे. तुम्ही शक्यतो त्या व्यक्तीला ब्लॉक करणं आवश्यक आहे किंवा तुम्ही त्या व्यक्तीकडे इग्नोर करणं आवश्यक आहे किंवा तुम्ही संबंधित जे तुमच्या इथले जे सायबर क्राईमचे जे लोक आहे पोलीस स्टेशनचे, सायबर क्राईम पोलीस स्टेशनकडे तुम्ही संपर्क करू शकतात. आता असं देखील बऱ्याच वेळा आपण निदर्शनास आलं आहे की लोक अशा प्रकारची फसवणूक झाल्यानंतर पोलिसांकडे सुद्धा जाण्यास घाबरतात किंवा अशा प्रकारे जर कोणी त्यांना संपर्क केला असेल, फसवून एखादा आम्ही पोलीस आहे, आम्ही CBI आहे आणि तरी देखील समाजात आपली बदनामी होईल म्हणून ते पोलिसांकडे जात नाही. त्यामुळे तुम्ही सर्वप्रथम अशा प्रकारे जर तुम्हाला कोणी फसवणूक करत असेल तर तुम्ही शांत डोक्याने तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो घ्या. घाई गडबडीत भीतीमध्ये तुम्ही कुठलाही निर्णय घेऊ नये किंवा तुमच्या जवळचा कोणी जर विश्वासू असेल त्या विश्वासू व्यक्तीसोबत तुम्ही ती गोष्ट शेअर करणं आवश्यक आहे आणि योग्य ते पाऊल उचलणं आवश्यक आहे. कुठल्याही तुमचं जे क्रेडिट कार्डची माहिती देऊ नये, ATM कार्डची माहिती देऊ नये, तुमचं बँकचे डिटेल्स देऊ नये, तुमच्या बँकेची माहिती, आधार कार्ड, पॅन कार्ड या संदर्भात घाबरून जाऊन कुठलीही माहिती देऊ नये किंवा कुठलेही OTP share केले जातात ते देखील तुम्ही घाबरून न जाता शेअर न करणं आवश्यक आहे. तर तुमची अशा प्रकारचे जे डिजिटल अरेस्ट हा जो प्रकार आहे गुन्हेगारीतला, सायबर क्राईममधला, यापासून तुम्ही वाचशाल आणि पुढे तुमची जी होणारी फसवणूक आहे ती देखील टळेल आणि तुम्हाला मानसिक आणि शारीरिक जो त्रास होणार आहे त्याच्यापासून तुम्हाला वाचता येईल. तर अशा प्रकारे आज आपण डिजिटल अरेस्ट जो आहे तो प्रकार आपण जाणून घेतला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.